अरे किती मोठं घर आहे. अरे मला नाही वाटत ते मला पोरगी देईल.
अरे जे श्रीमंत लोक असतात ना ते काय पैशाने श्रीमंत नसते, ते मनाने पण श्रीमंत असते.
हा का?
आता बघ आपला कसा पाहुणचार होतो इथे, तुला का टेन्शन घेऊ राव.
हा हा बघू ना.
अय, कोण भंगारवाले ना? हा, अरे कुणाला विचारून घरात शिरले तुम्ही? तिकडं बाहेर काय असतं तिकडं बाहेर आवाज करायचा, अजिबात कालवा करायचा नाही. मी आता जेवून आलो, मला झोपायचंय, वा बाहेर चला.
ए बाबा, को- कोण कोण भंगारवाले इथं? कस काय बोलतो तू आम्ही भंगारवाले म्हणून? हा
हा, मला वाटलंच होतं तुम्ही तुमच्या तोंडाकडे बघून वाटलंच होतं तुम्ही फिरीवले असते. ते ब्रश बीस काय कोलगेट टिकायची ना तिकडं त्या गेटच्या बाहेर टिकायचं. जा निघा.
ए बाबा, अरे आम्ही इथं पोरगी बघायला आलोय. हा ना,
काय म्हणले?
पोरगी बघायला आलोय आम्ही इथे.
पोरगी बघा आले होय.
हा.
अरे यावेळेस त्यांचा नंबर आहे.
हा?
तुम्ही मालक आहे का?
नाही, मी ह्या घराचा नोकर आहे.
मग अरे मग लायकीत राहणार तू जराशी. हा हा ना, माझ वेळ करतो काय?
ते पगार जास्त ना आणि त्याच्यामुळे मी माजल्यावर करतो. बरं तुम्ही बसा बसा बसा, मी आलो बस.
नीट बस ना जरा, नीट बस ना. पोरगी बघायला आलोय आपण, आज रुबाबत बसायचं. नीट बस. एवढा बस, एवढा बस काय कामाचं नाही. व्यवस्थित बस जरा, निवांत रिलॅक्स बस, रिलॅक्स.
ए, पाय वर घे. अरे पाय घे ना वर. असं नाही जमायचं, उठा एक मिनिट. बसा,
ए आनंद होता. बस बस. बघ मोठ्या लोकांच्या घरात एकदम माझी साफसफाई असते, करावं लागते तीनदा तीनदा.
हा ना?
आणि मग
उठा बरं एक मिनिट.
बघ.
हो सॉरी सॉरी, बसा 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 बसा.
काय चाललंय?
अ, उठा बरं. अरे तुम्हाला उगाच उठावलं, इकडलं पुसायचं होतं. बसा बसा बसा. अरे बसा, झालंय पुसून, बसा.
नमस्कार.
नमस्कार. उठ ना, उठ ना जरा.
नमस्कार. हे काय आता?
अरे पायाचा मुखा घ्यायचा वाटतंय. हा, मी घेतो पाहिला, मग तू घे.
अरे काय करू राहिला, पायाला वात आलाय खाली.
अ, तुमच्यात नवरदेव कोण? तू तर नसशीलच, तू असेल. अच्छा, तुम्ही येणार म्हणून सकाळी ना पाटा पाचला उठून सामान आणाय गेलो होतो, म्हणून जरा उशीर झाला. बरं बोला, खाणार का पिणार?
खाणार का पिणार रे? खायला माग खायला. भिकारी का तू? भिकारी खायला भेटत नाही का तुला कधी? हा ना, शांत बस. प्रोफेशनल मागायचं असतंय. चहा चालेल.
चहा? टपरीवर आला का तू चहा प्यायला? अरे दादा साहेबांच्या घरी आलाय, जरा चांगलं माग काहीतरी. माझी इज्जत ठेव. अरे एवढा श्रीमंत आहे, जरा चांगलं माग काहीतरी.
काय मागू? पनीर चिल्ली माग, पनीर चिल्ली. अरे पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली? पनीर चिल्ली खायची तुला? तू हॉटेलवर आला का पनीर चिल्ली खायला? अरे येतानी शिळं फॅसन खाऊन आला असेल तू, आणि तुला इथं पनीर चिल्ली खायची? लायकीत माग जरा तू.
ए, मला नाही खायचं काही. आला जे, आला जे मारून राहिला राव. अरे मला नाही खायचं काही.
काय नाही खायचं?
मला नाही खायचं.
काय नाही खाणार?
मला नाही खायचं काही.
तुझ्या आईला- तुझ्यासाठी सकाळी पहाटे पाचला उठून सामान घेऊन आलोय आणि मला म्हणतो काय नाही खाणार? मग काय खायचं ते?
ए, हो, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी नाही सांगत काही. आला रे, इथं हाणून राहिला राव.
राजू.
हा बोला मला.
आ, ह्याच्यासाठी गुलाबजांबू आण.
ह्याच्यासाठी
हा,
आणि ह्याच्यासाठी
त्याच्यासाठी बी आण.
आयला भाऊ, काय दिवस आलेत माझ्या, काय काय कुणाला खाऊ घालावं लागतंय भिकाऱ्यांना.
अ, येतानी प्रवासात काय त्रास तर नाही झाला?
हा थोडा ते मुळे आता.
असू द्या, झाला असेल तुमच्या पैसे ठेवा, मला काय घेणं देणं नाहीये. हा, बाकी चांगलं चाललंय ना?
हा व्यवस्थित चाललंय.
हा राजू आला.
आलो आलो आलो.
हा हा,
हे घे रे
हे काय?
गुलाबजामुन. काय
अरे गुलाबजामुन कुठे यात?
ते गुलाबजामुन व्हायला वेळ होता, पाक तयार झाला म्हणून आणलं पाक.
अरे आम्हाला काय असे गडबड होती, निवांत होतो आम्ही. अं, खाल्ला असतो नंतर. हा हा निवांत आलं ना, एवढं काय त्याच्यात.
हा, थोड्या वेळ थांबलो असतो आम्ही.
अरे आत्ताशिक दूध आलंय, ते तापवायचंय, ते आटवायचं, त्याच्यापासून खावा तयार करायचा, मग गोळे करायचे, गरम त्याला सोडायचे, काढायचे आणि पाकात टाकायचे, मग तेव्हा गुलाबजामुन झाले असते. म्हणून पाक तयार होता म्हणून आणला पाक आधीच.
मग आता
घ्या पिऊन.
आता पाक किलो आहे, सकाळी मस्त जलेबी बाहेर.
अरे पटापटा प्या जरा.
धर बाबा.
अरे अरे एक एक घोट राहिला, हे पिऊन घ्या.
अरे बाबा.
तर आता तुम्ही मुली बघायच्या कार्यक्रमाला आलेले तर मुलगी बघायची ना?
हो.
राजू मुलीला पाठवून दे रे.
हो आलो हं.
ए अरे लाळ गौर राहिली ते पूस.
<laughs> तर कशी वाटली मुलगी?
माल.
मला कोण मारलं?
मी तुला विचारलं होतं कशी वाटली, सांग कशी वाटली.
आयटम. मला कोण मारलं?
माझ्या बहिणीला आयटम म्हणून राहिला तू,
यो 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 बाण घालला तो म्हणतोय मी आयटम घालणार नाही चालत काय?
त्याची होणारी बायको इथे काय बी म्हणीन, तू काय काय म्हणून राहिला? बरं ठीक आहे, काय प्रश्न असतील तर विचारून घ्या.
विचार प्रश्न.
तूच विचार, तूच विचार.
नाव काय का तुझं?
ए
नाव काय तुमचं?
शांती नाव आहे तिचं.
वा काय मस्त नाव आहे.
वा, काय नाव आहे? वा, शांती.
हा, शांती. हा
वा, तर लग्न झालं ना तर घरात शांती शांती होईल, मन शांती होत जाईल.
<laughs>
मला शांती होऊन झाली एक नंबर.
ठीक, पुढला प्रश्न विचारा.
वा वा वा, लय भारी नाव आहे. घरचं काम करता येतं का?
ए
काय करायचे काय करायचे घरचं काम करायची? मी करीन सगळं घरचं काम, धुणे धुईन, भांडे घासीन, जेवण बनवीन, सगळं साफसफाई करीन, मी करीन ना.
ए तू काय करशील?
म्हणजे ह्यो करीन, ह्यो ह्यो कारखाना सगळं काम करतो.
हा मी करेन, मी करेन.
हा
आणि त्यांना प्रश्नाची उत्तर देऊ दे ना, सगळे उत्तर तुम्ही का देऊ राहिले?
अहो कस काय देईन, मुकी ती.
काय मुकी पोरगी?
मुकी आहे?
ए
आ, किती भारी मुकी तर किती भारी. अरे घरात भांडे नाही भरणार, काय नाही भरणार.
अरे भारी विषय राव.
हा मग अरे काय भारी लागतं बा.
हा भांडण
अहो पण तिचे काय टॅलेंट आहे, ती एवढे कॉमेडी जोक सांगते ना, अरे अरे लय ना.
हा का?
हा
हा मग एखादा होऊन जाऊ जरा.
हा शांती सांग एक जोक.
मला कोण मारला?
एवढा कॉमेडी जोक सांगितलं तिने, तू हसला नाही? हस. हा, शांती अजून एक सांग. अरे ती सॅड स्टोरी सांगत होती, एवढे हसायची काय गरज होती?
ए शांते, अरे तुला किती वेळा झालं त्या पोरावर लक्ष देत जा, ते रडत आहे, त्याला दूध पाच जा, पण हागले त्याची ढोंगा तुझा.
पोरग पाच यांचं लग्न झालेलं आहे का?
कोण म्हणलं लग्न झाले?
मग हे पोरग पाच म्हणजे काय?
ते लग्नाच्या आधी झालेले आहेत.
हा
ते आपल्या राजूचा कुठं नाही जरा
हा हा मग यांचं लग्न लावून द्या ना.
रक्त घे. अरे त्याची लायकी आहे का? नोकरी देऊ आमच्या घरचा, माझ्या बहिणीचं त्याच्यावर लग्न लावून देऊ. म्हणून मी एक चांगला मुलगा बघत होतो, हा आवडलेला आहे, ह्याच्याबरोबर देतो लग्न लावून. ए करतो ना लग्न?
दोन महिन्यांनी सांगतो आम्ही.
ए राजू बेल्ट आण रे.
हा,
आणतो.
हा, एक महिना सांगतो.
ए चाकू आण,
हा आणतो.
आज सात दिवसांनी सांगतो ना.
मोठी तलवार आण,
दोन दिवस थांबा राव.
आवडली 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 पोरगी आवडली.
ए बंदूक आण.
आवडले आवडले ना मग
आवडली ना? हा, राजू मुलीला बोलून घे, लग्न लावून टाकू.
बायको
हा, अहो, आता तर हा म्हणजे आता कुठं लग्न आहे? घरच्यांना सांग.
तुला सांगितलं ना, माझ्या पुढे बोलणार का?
अहो, घरच्यांना तर बोलू दे, आई वडिलांना सांगू दे ना.
तू घर जावाई आता.
हा?
अरे भारी झाले ना, आखी सगळी प्रॉपर्टी तो नावावर रेडी.
माझी नाव बोला पोरगीला बोल ना.
हा झालं बस.
राजू हार आण, राजू हार घेऊन ये.
हार वगैरे द्या इकडं,
हा
द्या लवकर.
वा चांगलं लग्न, एवढ्या शॉर्टकट मध्ये पहिलं लग्न झालं. वा नाही तर लय खर्च होतो तरी वेळेस माझा.
द्या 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 द्या
या
द्या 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 द्या.
वा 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 पटापटा घ्या टाकून, मला वेळ नाही.
कुठून आणला हार ह्यो?
एकाच्याच गळ्यात टाका.
चल.
धरा तुम्ही टाका.
वा, येस. हा, राजू फाईल आणलेली ना, पटक्यात सह्या घे यांच्या.
हा रेडीच आहे.
द्या द्या द्या. कसली फाईल?
हा
अरे ही सगळी प्रॉपर्टी तो नावावर करून राहिली.
हा का? द्या द्या द्या.
कर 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 लवकर.
कधीपर्यंत होईल प्रॉपर्टी नाव?
प्रॉपर्टीचे नाही कागदपत्र, तुझा जीवन जीवन विमा काढलाय हो.
मग
काय जीवन विमा?
जीवन विमा काढलाय होय.
हा
अरे बघ, मी तुला म्हणलं होतं का रे, अरे श्रीमंत लोक फक्त पैशाने श्रीमंत असतात, म्हणून पण श्रीमंत असतात. अरे तू फक्त फॅमिलीचा मेंबर झाला असता लगेच तुझ्या जीवन विमा काढलाय.
वा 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 वा, बरे बरे बरे.
हा मालक, चार कोटी कधी भेटते ना आपल्याला?
हा मेला की.
वा वा.
मी कशाला मरू? मी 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 कशाला मरू? पण काय म्हणून राहिली?
तिचे पहिले दोन नवरे होते ना, ते बी असेच म्हणायचे.
काय
काय
हो सॉरी सॉरी, तुम्हाला सांगायचं राहिलं, माझ्या बहिणीचे पहिले दोन लग्न झालेत. काय सांगायची, पहिले लग्न केलं, नवऱ्याचा जीवन विमा काढला, बिचार ट्रक खालीच मेला. चार कोटी मिळाले मला जीवन विम्याचे, मोठं घर बांधलं, बिचारी एकटी. परत अजून एक लग्न लावून दिलं, त्याचाही जीवन विमा काढला, तो बी ट्रक खाली गेला. मग मस्तपैकी गाड्या घेतल्या, मजा आली.
दोघं कस काय ट्रक खाली गेलेत?
नाही नाही जात नव्हते, मी घातले.
काय
हा असे एकाचे पाय बांधले, एकाचे हात बांधले, रस्त्यावर झोपिले, ट्रक चालू केली, रप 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 कॅच कॅच मेले. अरे जीवन विम्यावरून आठवलं, तू ह्याचे हातपाय बांध, मी ट्रक चालू करतो तोवर.
बर
अरे.
D NEWS वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D NEWS वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.